एका नामांकित कंपनीच्या कॅन्टीनमध्ये मिळणाऱ्या समोस्यात आढळलं चक्क निरोध, दगड आणि गुटखा यासारख्या किळसवाण्या वस्तू. पिंपरी चिंचवड शहरातील धक्कादायक घटना. या प्रकरणी चिखली पोलिसात समोसा पुरवणाऱ्या ठेकेदार मे एस आर एस एंटरप्राइजेसचे मालक रहीम शेख, अझहर शेख, मजर शेख आणि कामगार फिरोज शेख व विक्की शेख यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आपल्या कंपनीचा समोसा पुरवठा करण्याचा करार रद्द झाल्याने एका तिराईत व्यक्तीच्या सांगण्यावरून कामगारांना नवीन समोसा पुरवठा करणाऱ्या कंपनीची प्रतिमा मलिन करण्याच्या उद्देशानं हे कृत्य केल्याचं आता पोलीस तपासात उघड झालंय. याच्या आधी देखील या कंपनीत पुरवठा केला जाणाऱ्या समोसामध्ये जखमेवर लावण्यात येणाऱ्या बँडेज पट्टी आढळून आली होती. या संदर्भात चिखली पोलिसात भारतीय दंडसंहिता कलम तीनशे अठ्ठावीस व एकशे वीस नुसार गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. त्यातील एका कामगाराला अटक देखील करण्यात आली आहे. याचबरोबर संबंधित प्रकरणाची राज्याचे अन्न आणि औषध सुरक्षा प्रशासन विभाग याची गांभीर्यानं दखल घेतात का हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे.
मोटर्समध्ये कॅन्टीन आहे. कॅन्टीनमध्ये जे लोक समोसा पुरवत होते त्या समोसा पुरवणाऱ्या अ, व्यक्तींनी किळसवाणी प्रकार केलेला आहे. नक्की का काय प्रकार आहे हा?
सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी टाटा मोटरच्या कार प्लॅन्टमधील कॅन्टीनमध्ये समोस्यामध्ये मनुष्याच्या आरोग्यास घातक ठरतील असे पदार्थ समोस्यामध्ये मिक्स केलेले आढळून आले. त्याबाबत कंपनी कामगारांनी केलेल्या तक्रारीवरून त्या कंपनीस अन्न खाद्यपदार्थ पुरवणाऱ्या कॅटलिस्ट सर्व्हिसेस सोल्युशन या कंपनीनं चौकशी केली असता त्यांना मनोहर एंटरप्रायझेस या कॅटर्सकडून ते समोसे पुरवण्यात आले होते. त्यांनी अधिक चौकशी केली असता <clears throat> Firoz Shaikh हा मन मनोहर एंटरप्रायझेसकडे कामाला होता. त्याने हे कृत्य केल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. अधिक त्यांनी तपास केला असता त्यांच्या असं निदर्शनास आलं की पूर्वी त्यांचं कॉन्ट्रॅक्ट एस आर एस एंटरप्रायझेसला होतं. काही कारणास्तव एस आर एस एंटरप्रायझेसचे कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल केल्यानंतर मनोहर एंटरप्रायझेसला हे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं होतं आणि मनोहर एंटरप्राइजने हे कॉन्ट्रॅक्ट घेतल्यामुळं व्यावसायिक ईर्ष्यापोटी त्यांनी फिरोज शेख या व्यक्तीला त्या ठिकाणी प्लॅन्ट केलेलं होतं आणि फिरोज शेख या इसमाने सदरचे कृत्य केलेलं होतं.
अ, हे जे कॉन्ट्रॅक्ट आहे हे किती वर्षापासून होतं त्यांच्याकडे?
हे कॉन्ट्रॅक्ट जस्ट लेटेस्ट होतं, आठ दिवसापूर्वीचं.
या अ, ह्याच्यामध्ये किती आरोपी आहेत?
मूळ जो सप्लायर आहे कॅटलिस्ट सर्व्हिसेस सोल्युशन यांनी तक्रार देताना फिरोज शेख समवेत एस आर एस एंटरप्राइजेसचे मालक तीन व त्यांच्याकडचे इतर दोन नोकर असे एकूण पाच लोकांविरोधात तक्रार दिलेली आहे. त्याप्रमाणे भादवी कलम तीनशे अठ्ठावीस एकशे वीस ब अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. यापैकी फिरोज शेख याला अटक केलेली असून तीन दिवसाच्या पोलीस कोठडीनंतर सध्या तो न्यायालयीन कोठडीत आहे.
अ, सध्या एकच आरोपी अटक आहे.
अगदी बरोबर, एक आरोपी बा अटक आहे, उर्वरित आरोपींचा तपास चालू आहे.
काय वाटतं सर, ह्या केसेसमध्ये अजून किती आरोपी अ, निष्पन्न होऊ शकतात?
तपासाधीन बाब आहे, त्यामुळे तपासाअंतीच यावर भाष्य करणे योग्य ठरेल.